नमस्कार मित्रांनो, आज आपली ही दुसरी मुलाखत आहे वॉर्ड क्रमांक पंधरा. वॉर्ड क्रमांक पंधरा आरक्षणमध्ये ओबीसी जेंट्स गेल्यामुळं बरेचसे चेंजेस झालेले आहे. त्याच्यातून एक नाव समोर आलं अ, शाकीर मस्तान यांचं. तर आज अ, मुद्दाम आम्ही त्यांना स्टुडिओमध्ये बोलवलं आहे का अ, त्यांच्याशी काही चर्चा करू, म्हणजे अ, मतदारांना त्यांच्याबद्दल पण माहिती होणार आणि अ, खूप सारे प्रश्न एक एक मी घेणारच आहे. पहिला प्रश्न असा आहे शाकीरभाई, का त्या वार्डाचं जसं आरक्षण झालं तसं तुमचं नाव पुढं आलं ओबीसी म्हणून. तर अ, आमचं नेटवर्कचं जे सर्वे होतं त्याच्यात अ, खूप ठिकाणी असं आम- आम्ही ऐकलं का अ, शाकीर मस्तानकडं ओबीसीचा दाखला नाही आहे, ते फक्त हवा करू राहिले का उभं राहायचं आहे. तर नेमकं काय आमच्या प्रेक्षकांना सांगा तुम्ही, म्हणजे ते क्लिअर होऊन जाईल.
माझ्याकडं ओबीसीचा दाखला हा कमीत कमी बारा ते पंधरा वर्षापासून आहे आणि मी माझं काही इलेक्शन लढायचा हेतू नव्हता, कारण की माझा स्वतःचा वार्ड आहे आणि मी माझ्या वार्डातून ओबीसी झाला आहे. माझ्याकडं मी ओबीसी आहे या ठिकाणी मी सांगू इच्छितो. आणि मला आहे ना इलेक्शन माझ्या अ, डोक्यात नव्हतं इलेक्शन लढायचं, परंतु संधी आलेली ही सोडायची नाही. मी सगळं आपल्या म, वरिष्ठांना कळवलं का बुवा मी माझ्याकडं सर्टिफिकेट आहे आणि मी इलेक्शन लढू शकतोय. मग वरिष्ठांनी मला सिग्नल दिला का बा ठीक आहे हो, तुम्ही तयारी चालू करा म्हणून.
आता शाकीरभाई, वरिष्ठचा अर्थ प्रेक्षकांना कळणार नाही, तर मला एकदम स्पष्ट सांगा, तुम्ही इलेक्शन अपक्ष लढणार आहे का कोणत्या तरी पक्षाचं चिन्ह घेऊन क- लढणार आहे, ते एकदा क्लिअर करून टाका.
मी इलेक्शन लढणार आहे शिवसेना भाजप युतीच्या यांनी <clears throat> मी लढणार आहे. आणि मी सगळं आमचे जे नेते मंडळी आहे आणि आमचे शहराध्यक्ष पायलताई ताजने आ- त्यांचे अ, मिस्टर आ- आशिष ताजने, आमचे अ, शुभम लामगे आणि गणपुले साहेब आणि जावेदभाई यांना मी सगळ्यांना आहे ना सगळ्यांचा पहिले विचार घेतला, भाऊ माझ्याकडं सर्टिफिकेट आहे, मी इलेक्शन लढू शकतोय.
म्हणजे शाकीरभाई, आता आम्ही अं, प्रेक्षकांना सांगू शकतो का तुमचं तिकीट फिक्स झालेलं आहे असं समजायला हरकत नाही, कारण अजून आहे ना तिकीटची चर्चा मार्केटमध्ये नाही आहे कुठं पण. तर आता तुम्ही जे म्हणता तुम्ही वरिष्ठांशी बोलले, अं, आपल्या भागामध्ये तर विशेष करून जावेद जागीरदार आहे, तर अं, त्यांनी तुमचं तिकीट कन्फर्म केल्यासारखं तुम्ही बोलू राहिले, तर हे नक्की झालेलं आहे का?
शंभर टक्के मला अशी खात्री आहे, कारण मला ना डावलणार नाही. अ, शंभर टक्के एकशे एक टक्के असं समजा मला आहे गॅरंटी. आणि माझे आमचे अ, नेते अ, अमोलजी खताळ पाटील आणि अ, बरेचसे असे मित्रमंडळी आहे, मी त्यांनाही कळवलेलं आहे. अ, कारण तू माझी आमदार साहेबांशी भेट झालेली नाही आहे. मी स- अ, प्रत्यक्ष भे भेट घेणार आहे आमचे जावेदभाई बरोबर. मी जाऊन प्रत्यक्षात अ, आमदार साहेबांशी अ, आमचे अमोलजी खराड पाटील यांना मी समक्ष भेटणार आहे आणि तरी वरिष्ठांचा जे आदेश असेल तो मी त्याला मान्य करायला तयार आहे.
म्हणजे उद्या जर वरिष्ठांनी दुसऱ्याला तिकीट दिलं तर तुम्ही पक्षाचं काम करणार?
पक्षाचा शंभर टक्के मी पक्षाचं काम करणार आहे. मी पक्षाचा पदाधिकारी आहे. मी संघ बी जे पी शहर अध्यक्ष अल्पसंख्याक, मी संगमनेर शहर बी जे पी अल्पसंख्याक शहर अध्यक्ष आहे. मी माझी कर्तृत्व सगळं पार पाडणार आहे.
शाकीर भाई, आता मला एक सांगा का इलेक्शनमध्ये उभं राहण्यासाठी माणूस बघतो का आपला नाते गोते मित्र वगैरे किंवा एक एरिया असतो प्रत्येकाचा, तर आता नेमकं पंधरा नंबर वॉर्ड हा कसा गेलेला आहे थोडक्यात सांगा.
आता हे नायकवडपुरा पुलापासून आणि इकडची बाजू आणि आमची नायकवडपुरा मधली पूर्ण आणि रहमतनगर असा हा माझा वार्ड आहे.
म्हणजे तुमचं जिथं आपण साध्या भाषेत सांगतो का खानदान, खानदानचं वोटिंग वगैरे किंवा मित्र मित्र वगैरे असतात, फॅमिली असते, तर तुम्ही ज्या ठिकाणी राहता त्याच वॉर्डात तुम्ही उभे राहणार असं समजायला हरकत नाही, बरोबर आहे ना?
ओके, एकदम बरोबर.
तर तुमचं असं जे फॅमिलीचं मतदान किती असू शकतं?
आमचं कमीत कमी आमच्या फॅमिलीचे आणि पूर्ण खानदान मिळून आमचं कमीत कमी नऊशे साडेनऊशे हजारपर्यंत आमचं मतदान आमचा स्वतःच आहे.
अच्छा, आणि वॉर्ड किती मतदारचं आहे?
आता यादी आता मी पाहिलेली, आता पक्ष कार्यालयातून मी यादी आणली आहे, चार हजार सहाशे अठ्याहत्तर मतदान असे त्याच्यावर आहे. अजून काय फेरबदल होतं काय आता अठ्ठावीस तारखेला कळणार आहे.
तुमचे गाठी भेटी सुरू झाले का सर शाकीर भाई?
माझी गाठी भेटी सगळ्यांशी मी करू राहिलेले, मी सगळ्यांना भेटलोय, मी सगळ्यांचे मतही घेतलं. म्हटलं बाबा मी उभं राहणार शक्य आहे का, का तुम्ही मला मदत करू शकता का? तर म्हणे काही नाही, आम्हाला पक्षाशी काही घेणं देणं नाही, तुम्ही आहे तर आम्ही तुमच्याशी तुम्हाला मतदान करू.
शाकीर भाई, मागं आमच्या डेज न्यूजमध्ये तुमची एक बातमी लागली होती. तुम्ही सामाजिक कामामध्ये बरंचसं काम करतात आणि डेज न्यूजमध्ये मला वाटतं मौलाना आझादचा जो गटारीचं साफसफाई तिथं मी बरंचसं पाहिलं होतं. तुम्ही अग्निशामक वगैरे आणून त्या तिथं जे राहणारे लोकांची खूप अडचण होत होती का, खूप घाण येत होती किंवा रस्त्यावरून मी तर असं ऐकलं होतं का तिथं साप वगैरे रस्त्यावरून जायला लागले होते, तर तुम्ही एकदा सामाजिक कामामध्ये ते मी तुमची न्यूज बनवली होती. असे तुम्ही कामं बरेचसे केलेले आहेत, ते प्रेक्षकांना ते पण सांगणं गरजेचं आहे. अजून आपले जे तुमचे मित्र शाहबाज भाई जे आपले रील स्टार आहे, त्यांच्याबरोबर तुम्ही अजून कब्रस्तानचं काम केलं होतं, त्याच्याबद्दल थोडंसं सांगा. नायकवाडपुरा कब्रस्तानचं.
आमचा नायकवाडपुरा कब्रस्तानचा भाग असा होता, कारण तिथं खूप दुरवस्था झालेली होती. शहबाजभाईशी माझं बोलणं झालं, शहबाजभाईला मी बोललो, शहबाजभाई आम्ही दोघे चर्चा केली, आम्ही म्हणजे त्याला मशवरा म्हणतो, आम्ही मशवरा केला त्याच्यात का बुवा आपले अशी अशी परिस्थिती आहे आणि आपल्या तिथं आहे ना किड्या काट्यांचा फार जास्त आणि मौत गेल्यावर थोडीशी अडचण होती. तर शहबाजभाईंनी आणि मी, मला शहबाजभाईंनी फुर भरपूर साथ दिला आहे आणि आम्ही सगळी स्वच्छता आहे ना एकदम पद्धतशीर केलेली आहे आणि आज समजा दिसायलाही चांगलं आहे आणि तिकडं काही अडचण नाही, अशी आम्ही व्यवस्था एकदम चांगल्या पद्धतीने केलेली आहे.
प्रेक्षकांना अजून एक चांगली बातमी अशी द्यायची शाकीरभाईबद्दल, कारण एंग्लो उर्दूचे ॲडमिशन जे होतात गोरगरिबांचे, त्याच्याबद्दल पण, कारण माझं न्यूज चॅनल असल्यामुळं माझ्याकडं सर्व सगळ्यांच्याच बातम्या येतात आणि जो वक्ता इथं येणार आहे इंटरव्ह्यूसाठी, मुलाखतसाठी, तर त्याचं काही ना काही इनडायरेक्टली डायरेक्टली न्यूज चॅनलशी संबंध असतो. तर तुम्ही बरेचसे अँग्लो उर्दूच्या मुलांचे ॲडमिशनचे कामं ऐकलेले आहे, थोडंसं त्याच्याबद्दल माहिती द्या सर.
माझा म्हणण्याचा उद्देश हे आहे, आमच्या ज्या समाजातली बरीचशी मुलं गोरगरिबांची मुलं आहे आणि आमची जी शाळा आहे अँग्लो उर्दू हायस्कूल आणि अंजुमन प्रायमरी ही ग्रँटेबल स्कूल आहे आणि तिथं काही लोक असं समजा बा फीच्या दृष्टीने गोरगरिबांचे कामं असतात, तर मग मी स्वतः त्यांच्याबरोबर गेलो आहे.
अच्छा,
काही अशा गोरगरीब मुलांच्या फी न घेता असे काही ॲडमिशन केलेले आहे आणि आमचे बरेचसे लोकांना समाधान होतो आणि कोणी काही अडचण असली तर माझ्याकडे येत आहे, मग जे माझ्याकडे आलं मी त्यांच्याबरोबर जातोय आणि ॲडमिशनही केलेले आहे.
आता आता आपण एक अजून एक मुद्द्याकडं येतो मी. तुमचं कौतुक हिंदू समाजात एका काळी खूप होत होतं कोरोनाच्या वेळेस, तर तुम्ही अंत्यविधी वगैरे तुम्ही आणि तुमचे मित्रपरिवार, बरेचसे गल्लीतले पण लोक असू शकतात, दुसऱ्या पक्षाचे पण असू शकतात, पण त्यावेळेस तुम्ही पुढाकार घेऊन गरिबांना किंवा जे गरजू होते त्यांना किट वगैरे किंवा ते सगळं, ती पण बातमी होती माझ्याकडं, तर त्याबद्दल थोडीशी माहिती द्या साहेब.
करोनाच्या काळात अशी परिस्थिती होती का लोक आहे ना समजा आता अंत्यविधी समजा हिंदू समाजाची असली आली तो लोक राहायचे नाही, तर बऱ्याचशा लोकांनी आम्हाला आम्ही तिथं पुन्हा नाक्यावर बसायचो आणि खास यासाठी व लोकांच्या सेवेसाठी तर आम्ही आहे ना फारशा अंत्यविधी आहे ना आम्ही त्यांना सपोर्ट केलं आहे आणि सगळं त्यांना आहे ना जे काही अडचण आली, काय सामान लागलं, काय अडचण आली तर आम्ही त्यांना सहकार्य करायचो आणि मुस्लिम समाजातही पुष्कळ आम्ही सहकार्य केलं. आता म्हणजे कसं आहे हे सांगण्याची गोष्ट नाही, पण परंतु आता हा सांगणं हा भाग आहे, तर त्याच्यामुळे आहे ना आम्ही लई लोकांना मदत केली आहे.
ते काय असतं शाकीर भाऊ, जे कामं सामाजिक चांगले होतात ना त्याला सांगायची गरज पडत नाही, ते आपोआप लोकांपर्यंत पोहोचलेलं असतात. तुमचे सर्व काम चांगले झालेले आहे आणि आता आम्ही शुभेच्छा देतो तुम्हाला डेज न्यूजतर्फे.
तर तुम्ही तुमच्या पक्षाद्वारे इलेक्शन लढावा आणि अ, तुम्हाला तर प्रत्येकाला शुभेच्छा द्यायला लागतात, कारण अ, कोणी पण इंटरव्ह्यूसाठी आला तर त्याला आम्ही शुभेच्छा देणं दुसरं काहीच म- करू शकत नाही. तुम्ही गाठी भेटी चालू ठेवा, तुमच्या पक्षाच्या श्रेष्ठींशी बोला, खास करून आमदार साहेबांशी बोलून घ्या आणि अ, इलेक्शनची तयारी जोरात करावं हीच आमची इच्छा. अ, प्रेक्षकांना आज अ, शाकीरभाईबद्दल बरेचसे आपले प्रश्न होते, ते सगळे मार्गी लागले असणार. ओबीसीचा असेल, सामाजिक कामाचा असेल, अ, ते कोणत्या पक्षाने उभे राहणार आहे, कारण अ, प- खूप मध्ये चर्चा होती का भाजपचे लोक कधी पॅनल बनवणार, पक्ष वेगळा करणार किंवा चिन्ह बदलणार. तर त्यांनी आता स्पष्ट बोलून टाकलं सगळं काय होतं ते. आता याच्यावर अ, नक्की जनतेने विचार करावा आणि आपले मतदान योग्य उमेदवाराला द्यायला पाहिजे, अशीच अ, मी प्रेक्षकांना, मतदारांना विनंती करतो. नमस्ते.